शेतकरी बांधवांनो, शेतकरी मित्रांनो, मी धनलक्ष्मी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा बीड तालुका प्रतिनिधी. आपण आज आलेलो आहोत खडकी कोळगाव येथे. खडकी कोळगाव येथे आपण धनलक्ष्मी सीडची D L B S T ती सहासष्ट नंबरच्या बाजरीचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहोत. एक नंबर प्लॉट आलेला आहे, भरगच्च कणीस भरलेलं आहे. आता सध्या दाणे भरण्याच्या अवस्थेत हा प्लॉट आहे. तर आपण या बाजरीचे वैशिष्ट्य बघणार आहोत. हे बघा, हे बाजरी आहे ना, एक नंबर कणीस, कणसाचा आकार, लांबी, रुंदी, घट्ट कणीस आहे. एक दबता दबत नाही, हलक्या हाताने दाबलं तर दबत नाही. आपण पाहू शकता ह्या बाजरीचा फुटवा पण एकदम जास्त प्रमाणात आहे. ह्या बाजरीला पाण्याचा ताण सहन करणारी बाजरी ही पाण्याचा ताण सहन करते. हाईट पण कमी आहे. हाईट कमी असल्यामुळे ती वाऱ्याने पडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही उत्पन्नावर परिणाम होत नाही. एकदम भारी उत्पन्न देते. दिसायला चम चमकी राखडी कलर आणि हिरवागार कलर आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये पण ह्याला दोन रुपये जास्त भाव मिळतो. पाण्याचा ताण इतर वा इतर वाहनापेक्षा सहन करते. कुठल्याही प्रकारचा रोग पडत नाही, त्यामुळे फवारणीची आवश्यकता पडत नाही. एकदम भरगच्च कणीस आहे, हिरवागार दाण आहे, हाईटला कमी आहे, पाण्याचा ताण सहन करते, खाण्यासाठी एकदम चविष्ट आहे आणि कमी कालावधी कमी कमी कालावधीमध्ये येणारी ही बाजरी आहे. धन्यवाद.